Smart Ahmednagar News.
विरोधी पक्ष नेत्यांनी सभात्याग केला त्यावेळी महाराष्ट्र राज्याचे माजी सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री माननीय आमदार राजेशभैय्या टोपेसाहेब यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आरोग्य विभागातील प्रभाग क्रमांक 2 मध्ये बुलढाणा जिल्ह्यातील सिव्हिल हॉस्पिटल एक गर्भवती महिला जिला डेंग्यू झाल्याचे निदर्शनास आले आहे. तिचा उपचार तिथे करण्यात आला नाही आणि नंतर तिला अकोल्याला पाठवण्यात आले आणि त्याच दरम्यान अकोल्याला रात्री 9 वाजता तिचा मृत्यू झाला. यात चौकशी केली असता तिला जर डेंग्यू झाला होता तर डेंग्यूमध्ये प्लेटलेट्स कमी होतात. प्लेटलेट कमी झाल्या तर ते प्लेटलेट्स का दिल्या? यात चौकशी केली असता तिला डेंग्यू झाल्याचे समजले. त्या ठिकाणी गायनोलॉजिस्ट आणि फिजिशियन हे दोनच लोक पाहिजे होते, पण तरी सुद्धा बुलढाणासारख्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये तिथे सेकंडरी केअर केली जाते. हा गव्हर्नमेंटचा प्रायोरिटीचा प्रोग्राम असून सुद्धा दोन लोक तिथे, ती महिला वाचू शकली असती, पण दुर्दैवाने संपूर्ण दुर्लक्ष होण्याचा हा विषय आहे. कदाचित सोनोग्राफी का केली नाही? मग सोनोग्राफी मशीन बंद होती का? याचा अर्थ sonography machine, MRI machine, CT scan machine हे सर्व बंद असल्यामुळे बऱ्याचशा हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडून दुर्लक्ष केले जाते. या डॉक्टरांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना सस्पेंड केले पाहिजे, ही आमची मागणी होती. पण सरकारने फक्त आमची चौकशी करून आश्वासन दिले, परंतु मंत्री महोदयांनी यावर पूर्णतः ब्रीफिंग घेऊन दोषीवर कडक कारवाई करण्याची गरज होती, पण त्यांनी ती न केल्यामुळे आज संपूर्ण विरोधी पक्षांनी त्या आरोग्य व्यवस्थेच्या निषेधार्थ बहिर्गमन केले. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्थेतील ज्या ठिकाणी रिक्त जागा आहेत त्या आरोग्य यंत्रणांचे साधन चालत नाही, ज्या आरोग्य यंत्रणांचे साधन चालत नाही आहेत किंवा साधनांची कमतरता आहे आणि डॉक्टरांचा निष्काळजीपणा, या सर्व गोष्टीवर निश्चित प्रकारे व्यवस्था ही योग्य पद्धतीने झाली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा आम्ही व्यक्त केल्या. Bureau report, smart Ahmednagar.
आज प्रश्न क्रमांक 2 मध्ये आरोग्य विभागाचा बुलढाणा जिल्ह्यामधील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी एक गर्भवती महिला, तिचा गर्भ त्या ठिकाणी तिला डेंग्यू झाल्याचं निदर्शनास आलं आणि त्यानंतर तिचा उपचार तिथे करण्यात आला नाही आणि नंतर तिला रेफर करण्यात आलं अकोल्याला आणि अकोल्याला रेफर करून तिचा अकोल्याला शेवटी संध्याकाळी रात्री 9 वाजता मृत्यू झाला. ही जी स्टोरी आहे याच्यामध्ये चौकशी केली असता असं आहे की जर डेंग्यू झाला होता तर मग डेंग्यूमध्ये प्लेटलेट्स कमी होतात. मग प्लेटलेट्स कमी झाल्या तर प्लेटलेट का दिला नाही, हा सगळ्यात पहिला प्रश्न. दुसरं, जर मंत्री महोदयांनी सांगितलं की
Smart Ahmednagar News.